Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
गुन्हा नोंद केलाय का?
अशी माहिती मिळते.
जर गुन्हा नोंद केला असेल तर मी निघालो आता शाहू शाहूवाडी पोलीस स्टेशनला निघालो, आता इथूनच निघतो शाहूवाडी पोलीस स्टेशनला.
अशी माहितीच कळली सकाळपासून.
नाही पण मी जातो आणि गुन्हा मी तर काल बोलतोच नाही, काल बोललोच नाही.
पण हे घडावं असं काही अपेक्षा होती आपली, कारण तुमची पहिली प्रेस कॉन्फरन्स झाली इथं, त्यावेळेला आम्ही सुखदेव गिरी आणि यांना आम्ही सांगितलं होतं की असं असं घडण्याची शक्यता आहे.
हा नाही नाही, हे बघा, हे काम प्रशासनाचं. हा, शिवभक्तांचा आक्रोश होता हे त्यांना कल्पना होती. शिवभक्तांचा आक्रोश का होता त्याचं सुद्धा त्यांना गांभीर्य होतं. मग त्यांनी सिस्टम का लावली नाही? का सिस्टम लावली नाही? मी स्वतः तिथे येणार आहे. हीच हीच मोठी बातमी, हेच मोठं हे ह्याचाच पॉईंट तुम्ही गांभीर्याने घ्यायला पाहिजे.
राजे तुम्ही म्हणताय राजे तुम्ही म्हणताय की शिवभक्त शिवभक्तांचा आक्रोश होता हे मान्य आहे.
हो,
मात्र ज्या शिवाजी महाराजांचे विचार घेऊन जे शिवभक्त तिथे आलेले होते त्या शिवाजी महाराजांनी गरिबांच्या घरांवरती कधीही हल्ला केलेला असताना तिथे महिला किंवा मुलीबाई असतील त्यांना कधीही हात लावलेला नव्हता. मात्र काल गजापूरमध्ये अनेक घरांमध्ये माणसं होती, त्या ठिकाणी देखील हल्ले झाले. हीच का शिवभक्त अशा पद्धतीने महाराजांचे विचारांना पुढे घेऊन जाणार?
मला मला तिथली मला तिथली कल्पना नाही आहे आणि मी अशा गोष्टीला केव्हाही समर्थन करत नाही. याच्यात सुद्धा बोललो, माझा प्रामाणिक मुद्दा काय होता, अतिक्रमण काढणे, बरोबर
खासदार होता तुमच्या तालुक्यात, तुमच्याकडे गाव ते एक दत्तक घेतलं होतं तुम्ही. हे आजचा प्रश्न आहे, तुम्हाला उशिरा जाग आली असं आम्हाला म्हणायचं आहे.
बरोबर. उशीर मला उशीर कळाला, मी खंत सुद्धा व्यक्त केलेली आहे. मला वाईट वाटतंय मी का गेलो नाही विशाळगड. माझी जबाबदारी मी स्वीकारतो.
दोन हजार चौदा मध्ये काँग्रेस.
नाही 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 माझी जबाबदारी मी स्वीकारतो की मी हा विषय पूर्वीच घ्यायला पाहिला होता, तो घेतला नाही. मी जबाबदारी पळून जाणारा माझं नेतृत्व नाही आहे. हो, माझी जबाबदारी होती, मी जायला पाहिलं होतं, मी गेलो नाही, मी खंत व्यक्त करतो. आणि दुसरं खंत व्यक्त करताना हे सांगतो, मला आनंद आहे की ज्या रायगड किल्ल्याचं, ज्या शिवाजी महाराजांची राजधानी होती, ज्या शिवाजी महाराजांना छत्रपती संबोधलं गेलं, ज्या ठिकाणी शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा झाला, ज्या ठिकाणी शिवाजी महाराजांची मेघडंबरी होती, जो पुतळा नव्हता, तो पुतळा ह्या संभाजी छत्रपती सर्व शिवभक्तांनी बसवला. शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा थाटात सुरू केला, तो जगात पोचल्यास ज्या रायगडचं संवर्धन झालं, आजपर्यंत स्वातंत्र्याच्या नंतर नुसतं एक कोटी रुपये खर्च झाले, एक कोटी तीस लाख रुपये खर्च झाले होते. या संभाजीराजांच्या मुळे आज कितीतरी कोट्यावधी रुपये मंजूर झालेले आहेत. हे मी रायगडचं का काम करतो.
नाही, विशाल.
आणि नाही, एक मिनिट एक मिनिट, हा सगळ्या गोष्टी जर मला बोलायचं आहे तर या रायगडच्या बाबतीत तुम्ही केव्हा विचारत नाही मला प्रश्न. तुम्ही माझी चूक काढताय ना, मी मान्य करतो माझी चूक आहे. रायगडवर प्रश्न विचारा, गडकोट क्लबच्यावर प्रश्न विचारा.
माझा प्रामाणिक विशाळगडच्या बद्दल प्रश्न विचारू ना. मी वेळोवेळी सरकारला सांगितलं, वेळोवेळी प्रशासनाला सांगितलं, त्याच्याबद्दल काय? बस.
किल्ल्यावरील अतिक्रमणाला दीर्घकाळ सत्तेत असणारं सरकार जबाबदार आहे असं वाटतंय.
रे साहेब, राजे राजे
किल्ल्यावरील अतिक्रमणाला दीर्घकाळ सत्तेत असलेलं सरकार जबाबदार आहे असं वाटतंय.
सगळे सगळे सरकार. मला सांगा, राजस्थानचे किल्ले ह्यांचा कुठला इतिहास नाही. उदयपूर घराणं सोडून, महाराणा प्रतापचं घराणं सोडून आज त्यांचे किल्ले इतके सुंदर. आपले पर्यटक आपले किल्ले पाहायला जात नाहीत, त्यांचे किल्ले पाहायला जातात. का आपले पर्यटक आहेत? आज रायगडचा फुटफॉल आठ आठवड्याला पंचवीस पन्नास हजार मध्ये जातो. केव्हा एवढा फुटफॉल नव्हता रायगड, मग पूर्वी का नाही झाला? सगळे सर मी कोणाला ब्लेम मला करायचं, मी माझं काम करत होतो. पण एवढे वर्ष सगळ्या सरकारांनी का केलं नाही रायगडसाठी? आज मी फोर्ट फेडरेशन स्थापन केलेलं आहे, फोर्ट फेडरेशन स्थापन केलेलं आहे. फोर्ट फेडरेशनच्या माध्यमातून मी आत्ताच्या सरकारना सुद्धा, उपमुख्यमंत्र्यांना प्रामुख्याने देवेंद्र फडणवीस यांना मी म्हटलं, आम्हाला पंचवीस किल्ले कमीत कमी दत्तक द्या, एक पैसा नको सरकारचा, मी उभा करू पैसे. आणि रायगड मॉडेल प्रमाणे संवर्धन जतन जसं होते त्याप्रमाणे मी पंचवीस किल्ले संवर्धन जतन करतो. अजून मला दिलं
नाही, काल अतिक्रमण राहिलं बाजूला आणि जी मुस्लिम समाजाच्या घरात हाडतोड झाली आणि त्यात तुम्ही गेला. आता सरकारलाच का नाही, हे लोकसभा निवडणूक आपण बघतो तेव्हापासून सरकारलाच काही ठिकाणी जातीय दंगली घडवायच्यात आणि तुमच्यासारखे मोहरे त्याला पुढे केले जातात. आणि कालची घटना ही राजर्षी शाहूंच्या विचारात, समतेच्या
ते
नाही नाही याला याला
विचाराला छेद देणारी आहे.
नाही नाही एक ऐका, मला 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 सुद्धा
नाही याला जोडून याला जोडून एक हे आहे की हे जे काल जे सगळं घडलं त्याची आगाऊ सूचना निवेदनाद्वारे मुस्लिम समाजानं जिल्हाधिकाऱ्यांना मंगळवारी दिलेली आहे.
प्रशासनानं सुद्धा आपल्या कानावर घातलं होतं की मॉब सायकोलॉजी लोक ऐकत नाहीत.
मंगळवार दिनांक मंगळवार दिनांक नऊ जुलै रोजी दिलेल्या निवेदनात म्हटलेलं आहे की पुण्यावरून एक गट येणार आहे, तो गट इथं प्रचंड प्रमाणात तोडफोड करणार आहे आणि कसं प्लॅनिंग करायचं, कसं कोण पुढे गेल्यानंतर कसं घुसायचं वगैरे हे सगळं त्यांनी ठरवलेलं आहे, असं लेखी निवेदन मंगळवारी दिलेलं आहे.
बरोबर आहे. मग हा प्रश्न मला का विचारला?
नाही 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 मी याला जोडून जोडून नाही नाही ह्याला जोडून नाही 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 ह्याला
नाही नाही हा प्रश्न हा विचारा ना, हा प्रश्न तुम्ही नाही नाही हा प्रश्न नाही हा ऐका,
नाही नाही राजे, कसं
ह्यांचा प्रश्न असा आहे की
सरकारला तर प्रश्न विचारतो
आहे, तुम्हा
तुमच्या
आम्ही, सरकारच्या प्रतिनिधी विचारतो आम्ही,
तुम्हाला आम्ही प्रश्न विचारत नाही, तुमच्या निदर्शनास आणून
तुमच्या आडून
आणून
देतोय.
तुमच्या तुमच्या
देतोय
काय झालंय की तुमच्या
तुमच्या आंदोलनाचा
तुम्हाला पुढे
मनामध्ये की ते
नाही नाही तुमच्या
करून अशा काही घटना घडवायचा दावा आहे का
नाही,
आंदोलनाचा तुमच्या आंदोलनाचा
सरकारचा?
तुमचा हेतू चांगला आहे,
कोणी फायदा घेतोय का?
तुमचा हेतू चांगला असेल पाहिजे.
तुमचा हेतू चांगला आहे, प्रामाणिकपणा आहे, परंतु तुमच्या खांद्यावर बंदूक ठेवून हे सगळं घडायला
ठीक आहे, मी ठीक मी आता आता
म्हणजे काल त्या लोकांचं नुकसान झालेलं त्याला जबाबदार कोण,
लागलंय.
आता मी मी हे बघा, मी हे ऐका, मी पूर्ण राजकारणात मी आत्ता आलो, मी अजूनही पूर्ण मॅच्युअर्ड नाही आहे.
त्यांच्या हल्ला झाला जबाबदार कोण, त्यांच्या गाड्या कोणाला जबाबदार कोण?
मी शिकायला लागलो या गोष्टी. मी शिक मी कुठल्या महायुतीत नाही, मी कुठल्या महाविकास आघाडीत नाही. हा, मी छत्रपती शाहू महाराजांचा प्रचार केला कारण का ते माझे वडील होते म्हणून, पण मी दोन्ही आघाडीत नाही, दोन्ही आघाडीत नाही, युतीत सुद्धा नाही. म्हणून त्यांनी माझ्या खांद्यावर बसून काहीतरी फायर केला असेल, ते जर तो जर केला असेल तर मी विचार करीन.
हा, बंदूक ठेवून तुम्हाला बदनाम करायचं.
पण माझा पण पण माझा हेतू एकच प्रामाणिक होता का नाही, अतिक्रमण काढायचा. त्यात काय त्यात काय दोष आहे का?
तर त्यात
काहीच नाही.
मग तुम्ही नाही मग तुम्ही मग तुम्ही त्या लोकांना प्रश्न विचारा.
त्या दोष नाही आहे.
महायुतीतले काल मला वाटतं रात्री मुख्यमंत्री तर आले होते, तर मला माहित नाही तुम्ही भेटला की त्यांना प्रश्न ते मला माहित नाही, ते माहित नाही मला, तुम्ही विचारा.
नाही, रात्री एक वाजता आले ते, काय त्यांचा अचानक आले होते ते.
आणि बरं ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही म्हणता की समाजाच्या लोकांनी असं लिखित दिलं होतं, मग प्रशासनाने काय
त्यांना तर आम्ही जाब विचारू.
का कारवाई केली?
ती काल यंत्रणा लावली नाही?
तुम्हाला बैठकीला तेवढ्या वेळेस बोललो, तुम्ही बैठकीत गेला नाही असे त्यांचा आरोप आहे.
हो पण हो पण हो गेलं नाही.
आणि प्रशासनानं आपल्याला पोलिसांना सांगितलं.
मला सांगा मला सांगा बैठकीला बैठकीतनं काय निघणार होतो? मी त्यांना एक प्रश्न विचारला, हा त्यांना मी प्रश्न विचारला बैठकीत, कुठं विचारला मी ते सांगू शकत नाही आणि ते प्रोटोकॉलमध्ये बसणार नाही. मी त्यांना प्रश्न विचारला की तुम्ही कसं सोडवणार आहे मला सांगा, तर तुम्हाला बैठकीत येतो. ते नाही आम्ही नाही सोडू शकतो, आम्हाला थोडं हे द्या ते द्या हे द्या. म्हणजे तुमच्याशी बोलतो होतो नाही, माझी बैठक डायरेक्ट मुख्यमंत्री डीसीएमची लागायला पाहिजे. काय चुकीचं माझं? माझी बैठक कुठं लागायला पाहिजे? मुख्यमंत्र्यांशी, उपमुख्यमंत्र्यांशी आणि उपमुख्यमंत्र्यांशी. काय चुकीचं माझं याच्यात? विषय संपला.
कालच्या घटनेबद्दल काय? काल एकूण जी तोडफोड झाली त्याच्यात तुम्ही काय?
अहो किती बोलायचं तेच तेच, माझी सुरुवातच त्यावर मी केली.
उशीर आला.